नमस्कार मैत्रिणींनो, यस कलाकृतीमध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं वेगवेगळ्या आकारांमध्ये चैन स्टिच कशी करायची. तुम्ही या सर्व आकारांची प्रॅक्टिस केली असेल असं समजून मी आज तुम्हाला पुढचा भाग सांगणार आहे. चला तर मग पाहूया. तर आपण आज ही डबल चेन स्टिच कशी करायची आहे ती पाहणार आहोत. मागच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला ज्या काही गोष्टींची प्रॅक्टिस करायला सांगितली आहे त्या गोष्टींची तुम्ही प्रॅक्टिस केली असेल आणि आता तुम्हाला चेन स्टिच छानपैकी जमायला पण लागली असेल असं समजून आता मी तुम्हाला पुढचे भाग शिकवत आहे. तर बघा काय करायचं, डबल चेन स्टिच करताना सगळ्यात अगोदर ही अशी एक लाईन ओढून घ्यायची आणि ही आपली सिंगल चेन असते ना ती पूर्ण करून घ्यायची. बघा मी इथे तुम्हाला दाखवत आहे, हे बघा ही अशी करून घ्यायची. आता ही चेन स्टिच तुम्हाला येत आहे असं समजूनच मी पुढचे नवीन नवीन भाग तुम्हाला शिकवत चालली आहे. तुम्ही सांगितलेल्या गोष्टींची प्रॅक्टिस करत चला, तेव्हाच तुम्हाला पुढचे भाग लक्षात येतील आणि करायला सोपे जातील. जे कोणी आपल्या चॅनलवर म्हणजेच आजच्या व्हिडिओवर नवीन आहेत त्यांनी मागचे व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आणि हो, तुम्हाला मी शिकवलेलं कितपत समजतंय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तेव्हाच मला समजेल की मी शिकवलेलं तुम्हाला किती समजतंय आणि तुम्ही किती प्रॅक्टिस करताय. बघा ही अशी लाईन पूर्ण करून घ्यायची. हे बघा अशी. आता ही आपण सिंगल लाईन घे म्हणजे आता आपण ही सिंगल लाईन करून घेतली. मग नंतर काय करायचं माहिती आहे का, हा जो शेवटचा टाका आहे ना हा एकदम शेजारी असा छोटासा असा शेजारी एक एकदम जवळ असा पहिल्या चेन स्टिचच्या असा एक टाकावर काढून घ्यायचा. आणि आता काय करायचं, सेम हीच स्टिचिंग अशी जवळ एकदम हिच्या जवळजवळ घेऊन यायची, असं अंतर नाही पडलं पाहिजे, तेव्हाच ती आपली डबल चेन स्टिच फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. तर बघा आता मी इथे तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. आता बघा इथं मी करत आहे तर माझ्या दोन्ही चेन स्टिचमध्ये जास्तीचं अंतर पडत नाही आहे, अगदी जवळ घ्यायची. आणि मी त्या दिवशी सांगितलं होतं वर्क करताना कधी कधी काय होतं आपल्याला कम्फर्टे म्हणजे काही काही आकार करताना ना रिंग फिरवावी लागते, तर ती फिरवून घ्यायची आपल्या कम्फर्टनुसार. आता बघा इथे कोणाकोणाला काय होतं, अशी केली की मग तिकडून इकडे यायला डायरेक्ट असं यायला जरा अवघड जातं, तर मग त्यावेळेस काय करायचं, स्टँड फिरवून घ्यायचं आणि मग करायचं.
आता ही जी डबल चेन स्टीच असते ना, हिचा वापर आपण वर्कमध्ये वर्क जेव्हा सुरू करणार असतो त्या अगोदर करतो. बाहीवर, परत मागची पाठीवर, मागच्या गळ्याची लायनिंग करण्या अगोदर खूप सुंदर दिसते वर्क आपलं, खूप फिनिशिंगमध्ये येतं, त्यामुळे ही चेन स्टिच केली जाते. जेव्हा आपण अशी लांबून ही चेन स्टिच पाहतो ना तेव्हा खूप सुंदर दिसते. अगदी अशी जवळ जवळ घेत चला, अंतर पडू देऊ नका. अंतर पडलं तर ती फिनिशिंगमध्ये दिसत नाही. जर नवीन नवीन अंतर पडायला लागलं तर एवढं काही नाही, प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला ती येऊन जाईल बरोबर. हे बघा, बघा माझ्या दोन्ही चेन स्टिचमध्ये अंतर नाही आहे. हे बघा, असं शेवटपर्यंत करत यायचं. शेवटला जेव्हा येतो आपण तिथे मग आपली गाठ देऊन घ्यायची. तर गाठ सुई कशी धरायची, गाठ कशी द्यायची हे सर्व आपण मागच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे जे कोणी नवीन असतील त्यांनी मागचे व्हिडिओज पाहून घ्या. आपल्या चॅनलवरती प्लेलिस्ट आहे बेसिक आरी वर्क कोर्सची, त्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. आता इथं आल्यानंतर आपल्याला इथे आपली जी गाठ आहे ना शेवटची, ती गाठ देऊन घ्यायची आहे. बघा, या दोन्ही चेन स्टिचमध्ये कसलंच अंतर नाही आहे. त्याप्रमाणेच तुम्ही पण प्रॅक्टिस करताना या दोन्हींमध्ये अंतर पडणार नाही याची काळजी घेऊनच प्रॅक्टिस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा प्रकार पाहूया. धन्यवाद.